नमस्कार मैत्रिणींनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामीचरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हिंदू धर्मांमध्ये अत्यंत पवित्र मानला जाणारा महिना म्हणजे श्रावण महिना. हा महिना उद्यापासून सुरुवातच होणार आहे. या महिन्यामध्ये शिवभक्त दर सोमवारी श्रावण सोमवार व्रत पाळतात, तर महिला मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करतात. असे मानले जाते की माता पार्वतीने भगवान शंकरांना मिळवण्यासाठी असंख्य उपवास केले होते आणि त्यापैकी एक उपवास म्हणजे मंगळागौरीचे व्रत. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करू शकतात. त्याचप्रमाणे अविवाहित मुली देखील चांगला वर मिळावा म्हणून हे व्रत करू शकतात. एखाद्याच्या वैवाहिक जीवनात जर काही संकट आले तर तेही माता पार्वतीच्या कृपेने दूर होते. त्यामुळे स्त्रिया हे व्रत श्रावणात करू शकतात. जर एखाद्या व्यक्तीची अपत्यप्राप्तीसाठी भरपूर प्रयत्न करून देखील यश मिळत नसेल तर त्या स्त्रिया देखील हे मंगळागौरीचे व्रत करू शकतात. हे व्रत केल्याने त्यांची अपत्यप्राप्तीची इच्छा देखील पूर्ण नक्कीच होईल. उपवास करणाऱ्यांना माता पार्वतीचा आशीर्वाद देखील नक्कीच मिळतो. मंगळागौरीचे व्रत करणाऱ्या स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते. त्याचप्रमाणे त्यांच्या मुलाबाळांना देखील आशीर्वाद प्राप्त होतात. तर आता आपण पाहूया मंगळागौरी व्रत म्हणजे काय. मंगळागौरी व्रत देवी पार्वती म्हणजेच गौरीच्या पूजेला समर्पित आहे. मंगळागौरी व्रत हे घरातील समृद्धी, उत्तम आरोग्य आणि वैवाहिक सुखाच्या आशीर्वादासाठी केले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी हे व्रत केले जाते. असे म्हणतात की विवाहित महिलांनी हे मंगळागौरीचे व्रत केल्यास त्यांना शाश्वत सौभाग्य प्राप्त होते आणि त्यांचे दाम्पत्य जीवन देखील आनंदी होते. श्रावण महिन्यात सोमवारचा उपवास भगवान शिवाला समर्पित केला जातो आणि दुसऱ्या दिवशी मंगळागौरीचा उपवास हा महादेवांची अर्धांगिनी माता पार्वतीला समर्पित केला जातो. यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात 5 ऑगस्ट रोजीपासून सुरुवात झाली आहे आणि पहिला मंगळवार हा 6 ऑगस्ट रोजी आहे. दुसरी मंगळागौर 13 ऑगस्ट रोजी आहे. त्याचप्रमाणे तिसरी मंगळागौर 20 ऑगस्ट रोजी आहे. चौथी मंगळागौर 27 ऑगस्ट 2024 रोजी आहे आणि 3 सप्टेंबर 2024 रोजी पाचवी मंगळागौर आपण साजरी करायची आहे. तर आता आपण जाणून घेऊया मंगळागौरी व्रताची पूजा आपण कशी करायची आहे. तर मंगळवारी सकाळी लवकर उठून आपलं स्नान व नित्यकर्म आपण आवरून घ्यायचे आहेत. स्नान वगैरे झाल्यावर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि ही देवपूजा झाल्यानंतर आपण देवघरासमोर बसून आपण संकल्प करायचा आहे. यानंतर आपण हातामध्ये तांदूळ, अक्षता, फूल आणि पाणी घेऊन देवघरासमोर बसून संकल्प करायचा आहे आणि मातेचे किती मंगळवार आपण करणार आहोत हे मातेला सांगायचं आहे आणि आपली काय इच्छा आहे हे देखील सांगायचं आहे. आणि हे सर्व संकल्प करून झाल्यानंतर आपण देवघरासमोर एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे.
त्यावर लाल कलरचे वस्त्र अंथरायचे आहे आणि हे वस्त्र अंथरल्यानंतर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या ठिकाणी आपण माता गौरीची स्थापना करायची आहे, म्हणजेच पार्वती मातेची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जर पार्वती मातेचा फोटो असेल तर तो तुम्ही स्थापन करू शकता किंवा मग तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती देखील तुम्ही स्थापन करू शकता. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीला लाल वस्त्र परिधान करू शकता आणि तुमच्याकडे जर दागिने असतील तर तुम्ही ते दागिने देखील मातेला परिधान करू शकता. त्यानंतर तुम्ही मातेला काही साज शृंगार असेल, गजरा वगैरे, ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर आपण प्रथम गणपती दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचे पूजन करून घ्यायचे आहे. यानंतर गणपती बाप्पांचे पूजन झाल्यानंतर आपण देवी पार्वती मातेचं पूजन करून घ्यायचं आहे. मातेला आपण फुले, लाडू, फळे, सुपारी, वेलची, लवंग, सुपारी, मध आणि पेठे अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण मातेला ओटीचे साहित्य देखील अर्पण करू शकतो. या दिवशी आपण मातेला गजरा देखील अर्पण करू शकतो. गजरा अर्पण करणे हे अतिशय शुभ मानले जाते. मातेला आपण लाल वस्त्र परिधान करायचे आहे. यानंतर आपण तुपाने भरलेला पिठाचा दिवा लावून आपण आरती करायची आहे. यानंतर आपण ओम उमामहेश्वराय नमः, ओम उमामहेश्वराय नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. मातेला आपण फुले, लाडू, फळे, सुपारी, वेलची, लवंग, मध आणि पेठे देखील अर्पण करू शकतो. यानंतर आपण नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर आपण मंगळागौरीची कथा ऐकायची आहे. ही कथा वाचणाऱ्यांना नक्कीच अखंड सौभाग्य, आयुष्य आणि आयुरारोग्य लाभते. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण मंगळागौरीचे व्रत श्रावण महिन्यात करून आपल्या पार्वती मातेचे आशीर्वाद आपल्याला मिळवायचे आहेत. शंकरांच्या सेवेबरोबरच आपण पार्वती मातेची देखील सेवा केल्यानंतर शंकर पार्वतीचे कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहतात व आपल्यात मुलाबाळांची प्रगती देखील होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.